तंबाखूचं व्यसन का लागतं आणि तंबाखूच्या व्यसनाचं प्रमाण का बरं वाढलंय? मित्र हो, त्याची चार कारणं आहेत. त्यामधलं नंबर 1, तंबाखूमध्ये असणारा निकोटीन नावाचा जो घटक आहे तो लत लावणारा, व्यसन लावणारा, सवय लावणारा आहे. जो कोणी पहिल्यांदा तंबाखूची चव चाखेल त्याला त्या निकोटीनमुळं त्याची सवय लागेल. नंबर 2, तंबाखू स्वस्त दरामध्ये मिळते. नंबर 3, ही सहज उपलब्ध असते. आपण बघितलं, आपल्या शेजारच्या दुकानात जरी गेलो आपण किंवा तुम्ही कुठेही जा, तंबाखूचा कुठला ना कुठला पदार्थ तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आणि नंबर 4, तंबाखूच्या व्यसनाला असलेली समाजमान्यता. जर एखाद्या व्यक्तीला तंबाखू खायला सुरुवात करायची असेल तर तो अगोदर आजूबाजूच्या वातावरणामध्ये बघतो की कोण कोण तंबाखू खातो. वडील तंबाखू खात असतील, चुलता असेल, आजोबा असतील, मोठा भाऊ असेल, अजून कोणी मित्र असतील आजूबाजूचे, ते जर तंबाखू खात असतील तर याला अजून जास्त तंबाखू खाण्यासाठीचं बळ मिळतं आणि तो तंबाखू खायला सुरू केल्यानंतर सुद्धा त्याचं तंबाखू खाणं हे इतर लोकांनी सहज ॲक्सेप्ट केलेलं असतं. कारण तंबाखूचं व्यसन हे सगळ्यांनाच असतं, त्यात काय एवढं विशेष, हा जो समज समाजमनामध्ये बसलेला आहे तो अत्यंत धोकादायक आहे. आणि या सगळ्या कारणांच्यामुळं समाजामध्ये तंबाखूच्या व्यसनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे.